बदलाव चाहता हूं, बदलाव कर सकता हूं, हा आहे आजच्या युवकांचा बुलंद आवाज आणि हाच आवाज पुण्यातील युवा कार्यकर्ते विनोदभाऊ रणपिसे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त समाजउपयोगी कार्यक्रमांच्या माध्यमातून घुमवलाय. पुण्यातील डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन प्रशालेत सकाळच्या सत्रात वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. दुपारी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
पुढे भागामध्ये जे शिबिर घेण्यात आले, काय सांगाल त्याच्या संदर्भात?
आज युवा पिढी ही खूप म्हणजे छान पद्धतीने कुठलाही कार्यक्रम, कुठलाही शिबिर राबवत असतात नेहमी. पण त्यांना माझ्या वतीने, माझ्या भीमज्योत महिला मंडळाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. असंच त्यांना खूप उदंड आयुष्य लाभो, त्यांची सर्व मनोकामना पूर्ण हो. आणि आज युवा पिढीला माझ्या आजचं कार्यकर्ता म्हणून ते सगळ्या महिलांनी त्यांना निवडून द्यावं आणि एवढीच मी शुभेच्छा देते.
सालगिरह है. मैं सबसे पहले हमारे पूरे मदरसे की जानिब से, तमाम असातिज़ा की जानिब से, बच्चों की जानिब से उनको मुबारकबाद पेश करती हूँ. और आज उन्होंने बहुत एक बेहतरीन प्रोग्राम यहाँ पर पेड़ लगाने का, जो शजरकारी की एक मुहिम उन्होंने यहाँ चलाई है, तो इंशाल्लाह ज़रूर वो पेड़ पौधे बहुत ऊंचे पनपेंगे. और जिस तरह से वो यहाँ पर उन्होंने इस जानिब तवज्जो दी है, बिल्कुल उसी तरह हमारे बच्चों पर भी वो इसी तरह तवज्जो देते रहेंगे. समाज के लिए वो ऐसे ही फलाह व बहबूदी का काम करते रहेंगे.
वाढदिवसा दिवशी इतर खर्च करण्यापेक्षा अशा कार्यक्रमावर त्यांनी भर दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे सामाजिक ह्याच्यात त्यांचा सहभाग नोंदवून, सामाजिक दृष्टी ठेवून जास्तीत जास्त काम करावं याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा आज वाढदिवस आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो.
या उपक्रमातनं वेगवेगळ्या लोकांचा आरोग्य त्या ठिकाणी त्यांना फायदा होणार आहे, त्याचा आशीर्वाद हा नक्कीच विनोद रणपिसेंना मिळेल आणि त्यांचं सामाजिक काम अशाच प्रकारे बहरू द्या, राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं यश मिळू द्या, अशा प्रकारची शुभेच्छा मी परमेश्वर.
रणपिसे माझे एक सहकारी मित्र आहेत आणि अतिशय गेले 15-20 वर्ष या भागात सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात ते काम करत आहेत आणि काम करत असताना त्यांचा चढता आलेख आहे. त्यामुळं सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपण आपली राजकीय पावती घेण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
जाकीर हुसेन शाळा आणि सर्वपल्ली राधाकृष्णन प्रशाला तसेच ई लर्निंग स्कूल या शाळेमध्ये मी विनोद दादासाहेब रणपिसे, संस्थापक अध्यक्ष, गोदाई सोशल फाउंडेशन तसेच सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, आज माझ्या वाढदिवसानिमित्त या शाळेमध्ये आपण वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केला होता. ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकार्य केले म्हणजे शाळेचे प्रिन्सिपल आमचे शबाना अब्रार मॅडम, तसेच रुबीना मुलानी मॅडम आणि घेनत सर, या सर्वांनी मला फार सहकार्य केलं आणि नेहमीच ते सहकार्य करतात. वाढदिवसानिमित्त एक अनोखा उपक्रम जसं की बेटी बचाव बेटी पढाव आणि एक पेड माँ के नाम, कारण की आपली आई जसं जन्म देते बाळाला आणि त्याचं संगोपन करतं आणि त्याला मोठं करतं. जसं झाड मोठं होतं त्या झाडारूपी आपल्याला फळं मिळतात, सावली मिळते, विविध कारणांनी झाडं आपल्याला मनुष्यांना हिताचं ठरतं. त्या पद्धतीनं शाळेसमोर आपण ही झाडं लावली, तसेच ही छोटी छोटी बियं देखील लहान मुलं आहेत आणि मॅडम आपल्या हातून या मुलांचं संगोपन रुजवताय, तुम्ही त्यांना घडवताय, तुमचं देखील काम फार मोठं आहे. खऱ्या अर्थाने त्याच पद्धतीने आपण तो हेतू ठेवून वृक्षारोपणचा हा कार्यक्रम आपण वाढदिवसानिमित्त इथं केला आणि वाढदिवसानिमित्त खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI माननीय विक्रमसिंग कदम साहेब या ठिकाणी आले, त्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यामुळे सर्वजण वाढदिवसानिमित्त मला येऊन मला आपण आशीर्वाद दिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. फार ऋणी आहे मी.
फर्स्ट ऑफ ऑल विनोद दादा रणपिसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जे युवक सध्या ज्यांना जॉब वगैरे नाही आहेत किंवा जे जॉब सर्च करत आहेत त्यांच्यासाठी ते जॉब फेअर वगैरे ठेवतात आणि जॉब वगैरे भेटेल याचा प्रयत्न करतात. आम्ही जॉब इन्क्वायरीसाठी पण त्यांच्याकडे जातो, त्यांनी त्याच्यासाठी पण मदत करतात. कधी आम्ही रोडवर त्यांना येता जाता भेटलो त्यांनी तरी आमच्याशी बोलतात, आम्हाला विचारतात सगळं. तर ते सगळे प्रयत्न चालू आहेत त्यांचे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे तर त्यांनी हे मेळावा अरेंज केला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी डोळे चेकअप ठेवला आहे आणि ब्लड शुगर टेस्ट वगैरे, मोफत चष्मेसुद्धा ते देत आहेत. हे खूप चांगलं काम ते सध्या करत आहेत आणि आमची आशा आहे की पुढे पण त्यांनी असंच करावं, आम्हाला हेल्प करावी, युवकांना हेल्प करावी, महिला मंडळाला हेल्प करावी.
यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ मार्गदर्शक अभय छाजेड, कार्यक्षम नगरसेवक प्रकाशजी ढोरे तसेच खडकी पोलीस स्टेशनचे PI Vikramsingh Kadam यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी ज्ञानेश्वर मुरकुटे, राजेंद्र भुतडा, विशाल जाधव, ज्योतिताई परदेशी, रतनताई भंडारी, विजय ढोणे, प्रशांत टेके, प्राध्यापक संजय निकाळजे, करीम तुर्क, राजाभाऊ बहिरट, महम्मद शेख, विजय जगताप, सेल्वराज अँथोनी, बाबा तांबोळी, रवी नायर तसेच उर्दू शाळेतील मुख्याध्यापिका, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांना विनोदभाऊ रणपिसे यांच्या हस्ते बिस्किटांचे वाटप करण्यात आले.